हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी आत्ताच ग्रीन टी झाली आहे घेऊन. हे बघा, ग्रीन टी घेतली. म्हटलं व्हिडिओ बनवावं, कारण काल पण व्हिडिओ आला नव्हता. बरं झालं मी तुम्हाला आधीच सांगितलं, नाही तर परत सगळ्यांना वाटलं असतं काय झालं काय झालं नाही का असं. तर वाटलंच होतं मला, कारण मला माहिती आहे मला सणवार असले की वेळ भेटत नाही शूटला. त्यामुळे मला वाटतच होतं की शंभर टक्के सगळेजण वाट बघतील आणि मला काही शूट करायला आणि व्हिडिओ अपलोड करायला पण जमणार नाही. काल रात्री म्हणजे बराच वेळ माझं काम चालू होतं, काहीतरी साडेआठपर्यंत मी कपडे भांडे करत होते काल दिवसभराचं. का करत होते? कारण ना ती भांडे येऊन दुपारी घासून गेली होती, आणि आमच्या नंतरचे जेवणाचे भांडे वगैरे सगळे होते ना, मग ते भांडे घासायचे. ते भांडे घासले, नंतर कपडे धुतले, परत मशीनला स्पिनला लावले आणि तेवढ्यात पाणी आलं साडेआठला. मग साडेआठला पाणी वगैरे भरलं, परत राईस लावलेला होता, मग ते सार आमटी केलेली होती काल, पुरणपोळी वगैरे होती, पण दुपारी लेट झालं होतं उपास सोडायला आणि परत लगेच परत संध्याकाळी तर हेवी जेवण म्हणलं की त्रास होतो. त्यामुळे मी रात्री नुसता राईस बनवला होता आणि त्याच्यासोबत पोळी वगैरे होती, सार होता आणि ते दोन्ही मी तर राईस आणि सार दोन्ही खाल्लं, पोळी वगैरे काही खाल्ली नाही कारण त्रास होतो परत रात्रीचं. तर मी काल शॉर्ट व्हिडिओ टाकलाय आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये जी माझं आहे बाबा मनामध्ये किंवा मी ज्या बोलले त्याचबद्दल मी तिथं कॅप्शन टाकले ना, बरोबर की नाही, टायटल टाकलं ना की म्हणजे या जन्मात भेटला तर भेटला, पुढच्या जन्मात भेटू नको म्हणून मी कालचा सण साजरा केला. तर हो, खरंच केलाय मी. मला माझा नवरा ह्या जन्मात भेटलाय पण पुढच्या जन्मात मला नकोय. माहीत नाही पुढचा जन्म असतो नसतो, पण आता हे जर आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे आणि परंपरा करायच्या असतात, पाळायच्या असतात, सणसूद करायचे असतात, म्हणून मी कालचा सण केला. आणि मी आत्तापर्यंत एवढा बी मला त्रास झाला, सगळं झालं तरीसुद्धा मी माझी परंपरा पाळत आलेली आहे. मी प्रत्येक सण करते, परत प्रत्येक वार जे काय असेल ते करते, सणाला सुद्धा मी जे काय आहे ते रीतीप्रमाणे सगळ्या गोष्टी करते. मला पिरियड्स आलेले नसले तर मी सगळं सण साजरा करते आणि त्यामुळे असं नाही आहे की मी मला करायचं नसतं, कंटाळा येतो किंवा मला ना हे परंपरा पाळायच्या नसतात, हां, असं काही नाही आहे. मला जे करायचं असतं मी ते करते. परंतु मी खरंच काल वडाला हेच मागितले की या जन्मात भेटल्या मला पुढच्या जन्मात हा नको आहे, म्हणूनच मी गेले होते. बरोबर. जर ते दोरे राहत असते तर मी जर त्याच्या पंधरा मारल्या, ती दोरे जर सापडत असते ना तर मी ती दोरेसुद्धा कापले असते जाऊन. परंतु ते दोरे भेटत नाही आहेत, तुम्हाला माहिती आहे, म्हणून. नाहीतर एवढं माझी नफरत झालेली आहे आणि एवढं माझं तो माणूस डोक्यात गेलेला आहे. प्रेम प्रेम तर लांबपर्यंत राहिलो, लांबपर्यंत विषयच नाही. प्रेम कुणावर करावं, मी तुम्हाला खूपदा म्हटले, प्रेम त्याच्यावर करावं जो प्रेम आपल्यावर करतो, जो आपल्याला समजून घेतो, जो आपल्या शरीराने नाही, शरीरामुळे आपल्या जवळ येत नाही तर तो आपल्या स्वभावामुळे आपल्या जवळ येतो. तो आपल्या शरीरावर नाही तर आपल्यावर प्रेम करतो. आणि प्रेम समजायला असे नालायक लोक जे रोज नवीन प्रेम शोधत असतात ते लोक प्रेम करत नाहीत, बरोबर की नाही? माझं चुकत असेल तर तुम्ही सांगा. कारण ज्यांचं रोज प्रेम एकावरती होतं त्यांना प्रेमाची भाषा काही समजणार, बरोबर की नाही? आणि मी तर एवढे वर्ष त्याच्या व्यतिरिक्त कोणाचा माझ्या मन मनामध्ये विचार पण आलेला नाही आहे की आहे करून दिलेलं असतं, नवरा ही सगळं सर्वस्व असतं, नवऱ्याच्या व्यतिरिक्त आपण कुणाकडे बघू पण नाही, ह्याच विचाराने मी चाललेली बाई आहे. आणि ह्याच विचाराने आत्ता पण बघा ना, दहा वर्षापासून मी सगळं करत आहे, राहत आहे की कुठंतरी सुधरण, कुठंतरी सुधरण, कुठंतरी असं वाटत होतं की कुठंतरी यार हे परत सगळं ठीक होईल की, परंतु आता मला ते लांब लांबपर्यंत विचार पण येत नाही. मी तुम्हाला सांगितलंय की मी जर ह्या जगातून गेले ना तर माझी शेवटची अंत्यविधीसुद्धा त्याच्या त्याच्यावर त्याची आणि माझ्या भावाची पेशली ह्या दोघांची माझ्या अंत्यविधीवर सावलीसुद्धा नाही पडली पाहिजे, हे मी माझ्या मुलांना सांगितलंय आणि खरोखर सांगितलंय. आणि मी नाही का असं की बाबा मी जर गेले तर माझी अंत्यविधी त्या माणसाच्या दारात न्यायचीच काय, तर त्याची सावलीसुद्धा नाही पडली पाहिजे. आणि माझ्या अंत्यविधीला लोक म्हणतात ना नवरा असल्यानंतर नवऱ्याने सगळं करायचं असतं, असं काही नाही आहे. मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगते, जर मला मुलगा नसता आणि मुलगी जरी असती तरी मी मुलीलाच सगळे अधिकार दिले असते की माझी अग्नीसुद्धा माझ्या मुलीच्या हातून मी देण्यासाठी तिला बोलले असते. मरण्याच्या पहिलं तिला सगळं सांगून गेले असते की माझ्या अंत्यविधीवर कुणाकुणाची सावली पडू देऊ नको आणि माझ्या अंत्यविधीला तूच अग्नी दे आणि माझे सगळे ज्या विधी आहेत ते तू तुझ्या हाताने कर. परंतु देवाच्या दयाने म्हणतात ना, एक म्हणणं आहे परंतु मी मानत नाही की मुलांनी करायला पाहिजे, नवरा नसेल तर मुलगा सगळ्या विधी करतो. तर मला तर देवाने दिलेला आहे देवाच्या आशीर्वादाने, तर मी माझ्या मुला मुलाकडनंच सगळ्या अंत्यविधी माझ्या होतील ही अपेक्षा ठेवते आणि माझी हीच इच्छा आहे. मी सगळं विसरन, परंतु माझ्या आईवडिलांसोबत केलेलं माझ्या भावाने कृत्य आणि माझ्या आणि माझ्या मुलासोबत केलेलं माझ्या नवऱ्याने कृत्य ही मी कधीच विसरणार नाही. मेले तर माझा आत्मासुद्धा विसरणार नाही. त्यामुळे मी मी जर ह्या जगातून गेले तर माझी खरोखर इच्छा आहे ह्या दोघा लोकांना माझी माहितीसुद्धा नाही पाहिजे की मी गेले ह्या जगातून म्हणून, बस. कारण असतात असे काही घाव जे माणूस विसरू शकत नाही. आणि जसं की प्राचीताई तू म्हणली की तू राहिलेली आहे त्याच्यामुळे तुला चांगल्या पद्धतीने माहिती आहे तुझं तिथं भविष्य आहे किंवा नाही आहे, बरोबर की नाही? तर बरोबर आहे तुझं सगळं म्हणते ते. आणि राहिला प्रश्न की कॅमेरा बसवायचा सचिनने मला सुचवलेला आहे, तर हो, ते शूट करताना त्यांच्या लक्षात येतं, मला पण वाटतं, मनात आलं होतं की आपण एक छोटासा कॅमेरा म हॉलमध्ये बसवला पाहिजे, बरोबर की नाही? आणि वायफाय आहे, असं काही नाही आहे की आपल्याला वायफाय घ्यावं लागेल वगैरे, ऑलरेडी आहे तर वायफायवरती तो कनेक्ट होतो. नाहीतर बघा असे पण कॅमेरे आहेत जे मेमरीवरती सुद्धा चा हे होतात, कनेक्ट होतात. तर आता माझ्याकडे वायफाय आहे आणि तो सुचवलं आहे. मी थोडं मध्ये विसरून गेले होते, मध्ये पण असं बरेच काही प्रकार होत होते तेव्हाच डोक्यात आलं होतं, परंतु आता मी नक्कीच डोक्यात घेऊन लवकरात लवकर बसवण्याचा प्रयत्न करेन आणि ज्या दिवशी बसवेल त्या दिवशी नक्कीच तुम्हाला दाखवेल की बसवलेत म्हणून. आणि दुसरा मुद्दा, त्यानं असं म्हटलेलं आहे की फॅमिलीमधले बरेच, मी तर तुला हे करण्याचा प्रयत्न नाही करणार आहे, तर मी पहिलंच सांगते, माझ्या फॅमिलीमधले माझे जेवढे फॅमिली मेंबर आहेत, माझ्या नंदा, दीर, माझी जाऊ सोडली ना, नवरा, सासरा, सासरा तर नाही आहे, सासू, ह्या सगळ्यांवरती ऑलरेडी केस आहेत. ह्या सगळ्यांवरती ऑलरेडी मी ह्यांच्या सगळ्यावरती ऑलरेडी तक्रार दिलेली आहे. जेव्हा मागेच कोर्टात घातलं होतं तेव्हा मी ह्या सगळ्यांची नावं दिलेली आहे. आता घरातले राहिले कोण, मुलं आणि जाऊ, तर ह्या लोकांचा माझ्याशी काही संबंध नाही आहे आणि आपल्याला कुणाच्या लेकरांचा विषय बरबाद करायचा नाही. भविष्यामध्ये त्यांना नोकरी, जॉब, हे ते सगळं असतं, त्या गोष्टीनंच मी हे की आत्तापर्यंत त्या लोकांचा विचार घेतलेला नाही आहे आणि ते त्यांनी तसंही मला काही त्रासच दिलेला नाही आहे, तर त्या लोकांची मी नावं कशाला घेऊ, बरोबर की नाही? त्या लोकांकडून आपल्याला, ज्या लोकांकडून त्रास झाला आहे, ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिला आहे, ज्या लोकांनी आपल्याला मारहाण केली, त्याच लोकांची नावं घातलेत मी आणि त्यांच्यावरती ऑलरेडी सगळ्या खानदानावरती केस आहे आपली चालू. त्यामुळे आपल्याला पर्सनली आणखीन कुणाला हे करायची काहीच गरज नाही आहे. सचिन, तुझ्यासाठी सांगते. आणि तुम्ही सगळ्यांनी मला खूप छान पद्धतीनं सम समजून घेतलं आणि खूप छान पद्धतीनं ओळखतात. उज्ज्वलाताईंनी सुद्धा मला कमेंट्स केली की खात्री आहे मला की तू योग्य तोच निर्णय घेशील.
प्राचीताईनं पण तशीच केली, सचिननं पण सांगितलं जे कराल ते डोकं शांत ठेवून विचारपूर्वक करा. नंतर आईनी पण सांगितलं, आईची पण कमेंट्स तशीच आहे. तर तुम्ही तुमच्या सपोर्टमुळं खरंच मला खूप आधार भेटतो. आणि मी जी शेअर करते ना, काही लोकांनी परत मला मागच्या दोन दिवसापूर्वी पूर्वीच्या व्हिडिओला जाऊन कमेंट्स केली. काही लोकांनी म्हणण्यापेक्षा एकच नासकी कांदा आहे जो येऊन ती बा जी म्हणली होती बघा, मी तुम्हाला त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवला होता की तुझ्या मुलीला तू आवडत नसशील, तीच नालायक बाई काल येऊन परत ही केली, तर मी तिला काल ब्लॉक केले लास्ट. ती अशी म्हणते की तुझ्या घरातली इज्जत तू रस्त्यावर मांडते. माझे घर घर आहे, माझ्या घरातली लोक आहेत, त्यांची इज्जत रस्त्यावर मांडायची का रोज विकायची, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, बरोबर? अगं तुला तुला कधी हे इज्जतच नाही आहे तुला, त्यामुळं तू इज्जत शोधत फिरते इकडे तिकडे ह्याच्या त्याच्या वाईटीवरती, बरोबर की नाही? मला तुमच्यासारख्या घाण लोकांवरती जास्त बोलायचं नाही, कारण माझे चांगले लोक खूप आहेत त्यांच्यासाठी बोलण्यासाठी. तर मला आईनी वगैरे सगळ्यांनी खूप छान कमेंट्स केल्या आणि खूप छान पद्धतीनं तुम्ही मला सपोर्ट केला. मला कधीही तुम्ही असं म्हणत नाही आहेत की तू चुकीची आहे, जिथं चुकीची आहे तिथं तुम्ही मला सांगतात पण. आणि हेच आपले माणसं असतात बरं का, जिथं आपण चुकीच्या मार्गावरती असतात तिथं जर आपल्याला समजून सांगत असतील तर हेच आपले माणसं असतात, आणि जिथं आपला योग्य निर्णय असतो तिथं योग्य आहे म्हणून सांगतात, हेच आपले लोक असतात. तर नक्कीच मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स खूप आवडल्या आणि तुम्ही सगळ्यांनी मला चांगलं सम पद्धतीने समजून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि राहिला प्रश्न तर हो खरंच आहे की मी नाही त्या गोष्टींचा विचार करू शकत, तर मला कोणीही समजवण्याचा प्रयत्न करू नका नवीन येणाऱ्या आय डींनी की त्याचं पण तुझ्यावर प्रेम असेल असं येऊ तेव, हे मला शिकवू नका. आणि राहिला प्रश्न, मी मागे पण बोलता बोलता राहिलेलं आहे की प्रॉपर्टीबद्दलचे बोल कमेंट्स केलेली आहे, तर माझी प्रॉपर्टी माझ्याकडे काही नाहीच आहे, तर माझी मुलगी काय मागणार आहे, आणि मागितलं तर ती माझीच मुलगी आहे, बरोबर की नाही? माझं जे काय आहे त्याच्यावरती माझ्या मुलाचा आणि मुलीचा समान हक्क आहे, परंतु तोपर्यंत समान हक्क आहे हे पण मी इथं क्लिअर करते. उद्या कुणी ह्याच्यावरती म्हणायला नको की ही व्हिडिओ तू टाकला होता समान अधिकार आहे, तर माझ्या मुलींनी हे करायला नको. तर तिला इथं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की माझ्या सगळ्या गोष्टीवरती तुझा अधिकार तोपर्यंतच आहे जोपर्यंत तू हयात आहे. तुझ्यानंतर तुझ्या नवऱ्याचा किंवा तुझ्या होणाऱ्या मुलांचा कुठल्याही प्रकारचा अधिकार चालणार नाही. तुला राग आला, वैताग आला, तुला घरातून काही प्रॉब्लेम असेल तर तू हक्कानी सहा महिने काही सहा वर्ष तू ह्या घरात येऊन राहू शकते. जिथं तुझी आई आहे, जिथं तुझा भाऊ आहे, त्या घरामध्ये तू हक्कानी सहा महिनेच काही सहा वर्ष सुद्धा येऊन राहू शकते, परंतु कुठलाही अधिकार तू दाखवू शकत नाही.
अधिकार तुला फक्त येऊन राहायचा, खायचा, प्यायचा, सुख समाधान, बांगडी चोळी रीतीप्रमाणे जे काय आहे ते त्याच्यावरती सगळा अधिकार तुझा आहे. परंतु तू हयात आहे तोपर्यंतच, तुझ्यानंतर तुझ्या नवऱ्याचा किंवा तुझ्या होणाऱ्या मुलांचा कुठलाही अधिकार चालणार नाही. बरोबर की नाही फ्रेंड्स? माझं काही चुकतंय का सांगा. कारण जर मी मुल मुलगा आणि मुलीमध्ये भेदभाव करत नाहीये तर मी त्यांना अधिकार देण्यामध्ये पण भेदभाव करणार नाही, बरोबर की नाही? कारण माझ्याकडे प्रॉपर्टीच्या नावाखाली माझ्याकडे एक मी सोडले, माझ्या घरात चार वस्तू सोडल्या तर प्रॉपर्टीच्या नावाखाली माझ्याकडे काही नाही आहे. आणि माझ्या मुलाला मी चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे की तू जी भविष्यात त्यानं कुठं जरी घर घेतलं, भविष्यात त्यानं कुठं जरी घर घेतलं तर त्याच्यात जर माझे दोन पैसे असतील तर त्या घरावर माझ्या मुलीचा अधिकार येऊन राहण्या इतपत आहे, परंतु ती विकण्याचा निर्णय घेईल, हिस्सा मागण्याचा निर्णय घेईल तर तो अधिकार तिला कधीही भेटणार नाही. कारण हे माझे रूल आहेत, हे माझे विचार आहेत. अधिकार एखाद्याला आपण एका आई वडिलांनी हेच तर मुलांना समजवायला पाहिजे आणि आई वडिलांनी मुलांवरती हेच तर संस्कार केले पाहिजेत की मुली सासरी जाऊन सुद्धा काही काही मुली अधिकार मागतात, सासरी त्यांचं सगळं ठीक असून सुद्धा भावाला अधिकार मागून परेशान करतात. त्या मु भांडण कुटाने कोर्ट मॅटर मर्डरपर्यंत येऊन पोचतं ते प्रकरण, <coughs> बरोबर की नाही? तर हे होऊ नये म्हणून आईवडिलांनीच काळजी घेतली पाहिजे की आपल्या मुलांचे कुठपर्यंत अधिकार असले पाहिजेत आणि कुठपर्यंत अधिकार नसले पाहिजेत हे आपण ठरवायला पाहिजे, बरोबर की नाही? कारण मी असं म्हणत नाहीये माझ्याकडे जर प्रॉपर्टी असती तर मी न शंभर टक्के माझ्याकडे जर दोन घरं असती, एक घर असतं, एक घर असल्यानंतर मी माझ्या मुलाचाच विचार करणार, बरोबर की नाही? आणि जर माझ्याकडे दोन घरं असती, जर माझ्याकडे दोन जागा असतील तर त्यातली शंभर टक्के मी नाही एकशे एक टक्का सांगते, मी त्याचे दोन हिस्सेच केले असते, एक हिस्सा मुलीचा, एक हिस्सा मुलाचा. परंतु जर भविष्यामध्ये माझ्या मुलांनी आणि मी दोघांनी मिळून आम्ही कुठं छोटंसं घर घेतलं तर त्या घरावरती फक्त ती येऊन राहील, रागा वैतागनी आली, कशी प्रेमाने आली, कशी आली, ती चार सहा महिने सहा वर्ष त्या घरात ती अधिकाराने राहू शकते, बरोबर की नाही? तर हे माझ्या मुलीचे अधिकार आहेत आणि हे जर माझ्या मुलींना मागित मागायची गरजच नाहीये, कारण तिला तिची आई कशी आहे ही तिला पण माहिती. जेवढा तिचा मुलावरती जीव आहे त्याच्यापेक्षा कमीत कमी पाच टक्के जास्ती मुलीवरती आहे हे तिला पण माहिती आहे. कारण ना एक मुलगी, मी पण मुलगी होऊन गेलेली आहे कुणाची तरी, हां, आणि त्यामुळे मला ते सगळं माहिती आहे. आणि मी माझ्या घरात जी मला वागणूक भेटली ना मुलगी असण्याची, ती वागणूक मी माझ्या मुलीला आत्तापर्यंत अजून दिलेली नाही आहे आणि देणार पण नाही. कारण मुली ही मुलीच असतात, मुलं ही मुलंच असतात आणि दोन्हीही आपलेच आहेत. भेदभाव करायचा, घरचा दिवा घरची पंती असं काही नसतं. माझ्यासाठी सगळे सेम आहेत, त्याच्यामुळं माझ्यासाठी सगळ्यांना रूल सेम राहतील, परंतु ह्या गोष्टीसाठी राहणार नाही. आणि प्रॉपर्टी प्रॉपर्टी अहो मी माझ्या भावाचा सगळा हिस्सा सोडलाय, सगळा हिस्सा सोडलाय. मी माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचे हिस्से सोडले. माझ्या माहेरी काय घरच होतं, माझ्या वडिलांनी घर माझ्या नावावर केलेलं अजून पण आहे, मी साईन दिलेले नाहीयेत. माझा जो भाऊ चार रूमच्या घरामध्ये राहतोय ना, ते घर माझ्या नावावरती आहे आणि जी मोकळी जागा आहे ना ते माझ्या भावाच्या नावाने केलेली आहे माझ्या वडिलांनी. मग त्याचा असा अधिकार, त्याचा असं फायदा घ्यायचा का मी की नाही ते त्याला घराच्या बाहेरच मी काढल, त्याच्याशी वादच घालत बसल? नाही ना. मला माझ्या वडिलाला जरी समाधान भेटलं तर माझ्या आईला समाधान भेटणार नाही ना आत्म्याला, बरोबर की नाही? त्या गोष्टीमुळं मी त्याला साईन दिलेली नाहीये, परंतु माझ्या मनामध्ये कधी ते हक्क हिसकावून घ्यावा, त्याच्याकडून ते घर घ्यावं किंवा त्या घरात जाऊन राहावं, ही माझ्या कधी लांब लांबपर्यंत मनामध्ये विचार आलेला नाही, बिलकुल नाही. हां, मी माझ्या वडिलांना त्रास दिला, माझ्या वडिलांना दरदर भटकवलं, माझ्या वडिलांना उपाशी तपाशी मारलं, माझ्या वडिलांनी दुसऱ्याच्या दारात भीक मागून खाल्ली, या गोष्टीनं मी खूप ही झालेली आहे. त्याला मला सजा द्यायची हे माझ्या मनामध्ये आहे, परंतु तो परमेश्वर आहे जो त्याला सजा देणार आहे, कारण हॅशटॅग कर्म रिटर्न, बरोबर? त्याची वाट बघत आहे मी, म्हणून मी थांबलेली आहे. आणि मला त्याचं ते घर दार ह्याचं काही घेणं देणं नाही आहे. त्याला पहिलं पण वाटायचं की बहिणी बहीण इथे येऊन राहील, बहिणीच्या नावाने केले म्हणून तो वडिलांना परेशान करायचा. परंतु मी त्यावेळेला पण त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ज्याची बुद्धी भ्रष्ट असते, जो स्वार्थी असतो, जो नीच असतो, त्याला कधीच कुणी समजवलेलं पटत नसतं, बरोबर की नाही? तसंच काहीसं त्याचं झालेलं होतं. त्याच्यामुळं मी कधी समजव समजवण्याचा जास्त प्रयत्न केला नाही. खड्ड्यात जा तिकडं, तुला जे वाटतं ते वाटतं. ज्या मी जर तसं माझी जर तशी नीती असती तर आज मी एवढ्या प्रॉब्लेममधनं गेले, मी तिथं जे गेले असते, राहिले असते, चार रूमचं घर आहे त्याच्यात जाऊन राहिले असते, बरोबर की नाही? कारण सगळं माझ्या वडिलांनी तिथं बांधून ठेवलेलं आहे, मला घराच्या बाहेर पाऊल ठेवायची गरज नाही आहे.
परंतु मी ते विचार करत नाही, कारण नाहीच. ज जिथं आपला अधिकार आहे, जिथं त्यांनी आपलं लग्न लावून दिलं, ज्याच्यासोबत आपण एवढे वर्ष संसार केला, त्याचे मुलं पैदा केले, त्याचे मुलं आपण लहानाचे मोठे केले, सोबत ठेवले, सांभाळतोय, तरी त्याचा अधिकारसुद्धा मी सोडून दिलाय. आणि मी मनातून खरोखर सोडून दिला होता. मी आत्ता मुद्दा म्हणून त्या गोष्टी सगळ्या छेडण्याचा प्रयत्न करत आहे, कारण मला खूप त्रास झालेला आहे, मला खूप त्याच्यातून जावं लागलेलं आहे आणि मला त्या लोकांनी खूप परेशान केलेलं आहे, म्हणून मी अधूनमधून प्रॉपर्टीबद्दल बोलते. नाही तर मला त्या लोकांची सुद्धा खरंच कशाचीच गरज नाही आहे, कशाचीच. का गरज नाही आहे म्हणते मी, माहिती आहे का? मी मग तुम्हाला बघा आत्ता दोन दिवसापूर्व पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, मी ना खूप गरीब लोकांना बघते आणि मग स्वतःला बघते. त्याच्यावरून मला असं वाटतं की यार मेल्यानंतर फुकटच्या सरकारच्या जागेत जळायचं आहे आपल्याला, बरोबर की नाही? आणि जिवंत आहे तोपर्यंत आपण स्वतःच्या कष्टाचं खातोय, तेच भरपूर आहे. कारण ज्याला काहीच नसतं, रोडवरती राहतात ते लोक, करतात का ओएसटीचा विचार, प्रॉपर्टीचा विचार, पैसा पाण्याचा विचार नाही करत. तसंच जीवन आपण जगायचं. माझ्याकडे सगळं आहे पण नसल्यासारखं जगायला यायला पाहिजे, आणि माझ्याकडे सगळं नाही आहे तरी पण मला जगता येतं, असे विचार असले पाहिजे. तर मला तुम्हाला हे सांगायचे, खूप काही मला वेगळं बोलायचं असतं आणि खूप काही मी वेगळंच बोलून जाते, का कुणास ठाऊक असंच होतं. व्हिडिओ चालू केलं की मला जे बोलायचं असतं ते बाल बोलायचं बाजूला राहतं आणि मी दुसरंच खूप सारं बोलून घेते. तर कमेंट्स करताना थोडा विचार करून करा, कारण तुम्ही न्यू आयडिया आहे, तुम्ही कुणाला ओळखत नाही, तुम्हाला काही माहिती नाही, तर त्या लोकांबद्दल तुम्ही जे बोलता असं करल तसं करल, तर ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर बघा, नाही तर पुढं निघून जा, बरोबर की नाही? आपण कसं बघा, एखादं कुत्रं असताना आपल्या दारात आलं आणि जर एखाद्याने तुकडा नाही टाकला, हाड म्हणून झिडकावून लावलं, तर ते पुढचं दार शोधतं ना त्याची भूक भागवण्यासाठी. तसंच तुम्ही करत जा. तुम्हाला जर एखादा चॅनल नाही आवडला तर आपण पुढचा दरवाजा शोधायचा, दुसरा चॅनल बघायचा, तिथे काय तुम्हाला भेटते का बघायचं. द लोकांना त्रास होईल, लोकांना मानसिक त्रास होईल, अशा गोष्टी करायच्या कशाला? कारण आपण ह्या जगात आलोय, ह्या जगात आलोय. तुम्ही जरा त्या प्राचीताईकडनं किंवा आईंकडनं, सचिनकडनं, राहिला प्रश्न उज्ज्वला ताई पण आली त्याच्यात, कपिलिका ताई आहे, हे जे माझे काही सात आठ लोक आहेत ना, ह्यांच्याकडनं थोडं शिका ना. तुम्हाला शिकायची गरज आहे की माणूस म्हणून कसं जगायचं असतं आणि माणूस म्हणून समोरच्याला कसं बघायचं असतं. हे लोक कधीही टॉर्चर करत नाहीत हो कुणाला, कधीच नाही. मी बाकीच्यांच्या तर कधी कमेंट्स कुठं बघितल्या नाहीत, पण उज्ज्वला ताईची कमेंट्स मी बऱ्याच ठिकाणी बघितलेली. इतक्या छान स्वभावाची लेडीज आहेत त्या की असं कुणाला दुखवत नाहीत हो, आणि कुणाच्या वालवरती जाऊन मनातली भडास काढत नाहीयेत त्या, की अशी घाण काहीतरी कमेंट्स करून सम समोरच्याला दुःख होईल असं बोलायचं.
म्हणजे असे चांगले लोक आपल्या आजूबाजूला असणं गरजेचं आहे आणि असे चांगले लोक ह्या जगात आहेत आहेत. मी मी आत्ता सध्या अनुभव घेतला आहे. मला आधी असंच वाटायचं की यार चांगले लोक नाही आहेत, परंतु आहेत चांगले लोक. कारण सोशल मीडियावरती जरी भेटलो असलो तरीसुद्धा कदाचित सहा महिने तरी होऊन गेले असेल माझं आणि त्यांच्या नात्याला. ते लोक भली म आता त्यांना सध्या माहिती आहे. आणि सॉरी बरं का, मला तुम्हाला कमेंट्सला उत्तर द्यायला लेट होत आहे, कारण तुम्हाला माहिती आहे सकाळचा टायमिंग बिझी असतो आणि मी कधी ऑफिसला गेल्यानंतर कधी कधी कुणाला बसमध्ये असते ना, जाता जाताच बसमध्ये असते तेव्हा मी कधी कधी कुणाला रि रिप्लाय देते किंवा कधी मी रिटर्न आल्यानंतर देते. तर मला जर रिप्लाय द्यायला लेट झाला तर तुम्ही असं समजू नका की मी कमेंट्स बघितली नाही, इग्नोर केले किंवा काय केले. मला लेट होतो, परंतु मी लेट जरी झाला तरी मी रिप्लाय देणार. आणि उज्ज्वला ताईचं असं म्हणणं आहे, किती अहो तो तुमची तर हे सोडा, ह्याच्यापेक्षा किती मोठ्या मोठ्या कमेंट्स आल्या तरी मी कमेंट्स मनापासून आणि मन देऊन आणि समजून घेऊन वाचते बरं का. असं समजू नका की माझ्याकडे वेळ नसतो, मी फक्त थोडंसंच हे करते, नाहीतर न बघता रिप्लाय देते, असं कधीच होत नाही. मी शंभर टक्के कमेंट्स वाचून समजून घेते आणि मगच रिप्लाय देते. आणि तुम्ही जे सांगितलं ना, ह्या वयामध्ये पण तुम्ही फोर व्हीलर चालवता, हे करता आणि प्लस लेट पण थेट तुम्हाला सॉरी. वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. देव तुम्हाला उद्दंड आयुष्य देऊ आणि निरारोग्य आनंदी आयुष्य देऊ. लेट झालेलं आहे पण महिना संपलेला नाही आहे, तारीख निघून गेली पण महिना गेलेला नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला खरंच मनापासून विश करत आहे की वाढदिवसाच्या खूप साऱ्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा उज्ज्वला ताईला. आणि खूप छान कमेंट्स असते तुमची. हे माझे जे लोक आहेत ना, हे कधीही मला नाही वाटत की हे कधी कोणाला हर्ट होईल अशी कमेंट्स करतात, आणि मला तर स्पेशली कधीच नाही. परंतु कारण हे जी द खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे असे लोक नाही आहेत. हे जे आहे ते आहे. बघा, कधी कधी दिवस दिवस ते माझ्या चॅनलवरती येत नाहीत, परंतु जेव्हा बी येतात ते चांगल्याच पद्धतीनं कमेंट्स करत असतात, बरोबर की नाही? तर मला तुम्हाला एक मी पार्सल मागवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते, एकच मिनिट वेट करा. मीशोकडून मागवलेलं आहे आपण हे. आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे पण. हा जर व्हिडिओ आपला मोठा झाला तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेल ती गोष्ट काय आहे. हा ट्रेचेबल ब्लाऊज आहे बरं का, हा ट्रेचेबल ब्लाऊज आहे.
तर हे बघा, अशा ह्याच्या स्लीव्ज आहेत. बघूया आता जर व्यवस्थित मी चेक करून घेते आणि नंतर जर ठीक असेल तर मी तुम्हाला वेअर केल्यानंतर पण दाखवेल की ह्या असा आहे म्हणून. ओके, तर हे बघा, अशा स्लीव्ज आहेत आणि ही अशी येणार आहे बॅकनी. बॅकनी गळा थोडा खाली येतोय आणि समोरून थोडा वरती येतोय. तर असे हे ब्लाऊज मी का मागवले तुम्हाला माहिती आहे. ती साडी जी आहे मुलीनं मला बर्थडेला गिफ्ट केलेली, त्याच्यावरती मला शिवायचा नव्हता ब्लाऊज, कारण शिवायला खूप लेट करतात म्हणून मी मागवला. आणि वट्टपौर्णिमा झाल्याच्या नंतर ह्याची <laughs> मी आता ओरडले पण त्याला, यार म्हटलं काय मी कधी ऑर्डर केलाय, वट्टपौर्णिमेसाठी केला होता म्हटलं, दोन आठवडे झाले मी ऑर्डर केलाय आणि भेटलाय मला कधी, वट्टपौर्णिमा झाल्याच्या नंतर भेटलाय. बघा, बघू शकता तुम्ही. तर कपडा तर खूप छान आहे, सॉफ्ट आहे, मस्त आहे. बघूया आपण ह्याला कुठे काही प्रॉब्लेम आहे का आणि घातल्यानंतर कसा दिसतो हे पण बघू. आणि नंतर परत म्हणजे मी तुम्हाला परत सजेस्ट करेल, पाहिजे असेल तर लिंक देईल, परंतु पहिलं मी ट्राय करेल आणि मगच तुम्हाला लिंक देईल. आणि पाहिजे असेल तर ते पण कोणाला जबरदस्ती नाही आहे. तर हे बघा, माझ्यासोबत प्रत्येक वेळेला तसं होतं. आता मागच्या वेळेला पण मी मुलीसाठी ऑर्डर केली होती साडी, बरोबर की नाही, परंतु ती त्यावेळेला आलीच नाही, नंतर आली. आणि आता ह्या ब्लाऊजला पण बघा, काल मुलीनं घातली होती ती साडी, मी नव्हती घातली. मी वेल्वेट कलरची साडी घातली होती काल, वाईन कलर आहे आणि ती घातली होती. सकाळी एक वेगळी घातली होती, म्हणजे ही घातली होती, पैठणी घातली होती. आणि नंतर हे घातली, चिंतामणी कलर घातला होता कदाचित मी काल पैठणीचा. आणि नंतर मी वट्टपौर्णिमेची पूजा करताना मी ती दुसरी साडी घातली होती वेल्वेटची. तर मी आणि मुलीनं घातली होती ती बर्थडेला तिनं घेतलेली साडी, तर ती साडी घातली. तिला तिला पण हा ब्लाऊज बसला असता, कारण तुम्हाला माहिती ही स्ट्रेचेबल असतात, म्हणून मी ब्लाऊज मागवला, ऑर्डर वगैरे केला होता, परंतु काल न येता आज आलाय. आणि साडीला पण कसं झालं माहिती आहे का, मी एक आठवडा झालं साडी टाकली होती, तो मला दोनच दिवसात देतो म्हटला. आणि काल वट्टपौर्णिमाची सकाळी त्यानं नऊ वाजता फोन केलाय आणि साडी दिली आहे. बरं झालं त्या टायमिंगला तर दिली, कारण त्याला माहिती आहे मॅडम खूप चिडतात, म्हणजे कसं कधी करत नाही तो, पण ह्या वेळेला त्याच्याकडे लोड खूप होता असं त्याचं म्हणणं होतं. हो बरोबर आहे, परंतु जर त्यानं दोन दिवस आधीच मला फोन करून सांगितलं असतं, रिटर्न दिली असती, तर मी दुसरीकडनं करून घेतली असती की नाही, बरोबर की नाही.
तर का कुठलं आपल्याला घालायचं ठरवलेलं असलं की ती कधी कधी काय होतं माहिती आहे का, होत नाही टायमिंग मॅच. आणि माझं ना मी ही अशा गोष्टी ऐन वेळेला म्हणून मी घेत नाही. महिना महिना दोन दोन महिने मी ते वस्तू आधी घेतलेल्या असतात माहिती आहे का. मी मग मला जर संक्रांतीची तर तयारी माझी दोन महिने आधीपासून चालू असते. कशी मी साडी आधीच घेत असते, त्याला पिको फॉलला टाकायची, नंतर ती आणून घरात ठेवायची, नंतर ब्लाऊज टाकायचा, ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित डिझायनर शिवायचा, त्याच्यावरच्या बांगड्या मॅचिंगच्या, सगळं मी अशी तयारी करून ठेवत असते. मी ऐन वेळेला कधीच काही करत नाही. दीपावलीची सुद्धा बघा माझी खूप लवकर खरेदी असते, का तर मला सगळं एकदम ओके पाहिजे असतं. ओके म्हणजे काय की सगळं रेडी असलं पाहिजे, म्हणजे नाही का असं एक ब्लाऊज दुसरी साडी तिसरा पेटीकोट असं नाही. माझं पेटीकोटसुद्धा मी त्याच्यावरती लगेच मॅचिंगचा वगैरे घेऊन ठेवते. म्हणजे अशी मला सवयी आहे. आणि मला ऐन वेळेला कुणी काही केलं ना की लय राग पण येतो. मग असं म्हणजे नाही का वेळ निघून गेल्यानंतर, बरोबर की नाही, वेळ निघून गेल्याच्या नंतर काही गोष्टी करतात काही काही लोक, तर ते मला आवडत नाही. जे त्या गोष्टी ज्या त्या वेळेला झाल्या पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. परंतु हां चला खूप काही अडचणी असतील, खूप काही हे असेल तर त्यावेळेला ठीक आहे, समजू शकते. परंतु जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्ही विसरून गेलात आणि तुम्ही त्या वेळेला ते गोष्ट नाही केली आणि परत तुम्ही म्हणाल की माझ्या आठवणीत नाही राहिलं, मग आता घाईघाईत चल, तर ते सगळं कसं मॅनेज होत नाही. तर ह्या गोष्टी पण मला आवडत नाही आहेत लोकांच्या जे करतात. तर हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. छान तर वाटतोय बरं का, परंतु ह्याचा जो हे आहे ना नेट, हा जो नेटचा कपडा आहे ना हा एवढा ठीक वाटत नाहीये, पण तरी पण आपण वेअर केल्यानंतर नक्कीच मी तुम्हाला हे करेन, सांगेल की हा बाबा तो ही हा ठीक आहे आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. तर चला हेच तुम्हाला शेअर करायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.